पूर्वजांनी चामड्यापासून बनवलेल्या दर्जेदार वैशिष्ट्यपूर्ण चपला, बुटं आता मार्केटमध्ये दिसत नाहीत. पारंपरिक चर्मोद्योगात उत्पादित होणाऱ्या दर्जेदार चपला सध्याच्या मार्केटमधून गायब झाल्यात. पूर्वीच्या या समृद्ध आठवणींनी बीडचे सतीश सोनवणे अस्वस्थ झालेत.
तो माझे आजोबा एक एक जोडा टाईप बूट तयार करायचे, जे की एकदम चमड्यापासून प्युअर होता तयार. तर ते आज आज मार्केटमध्ये मी बघतोय तर ते आज मला कुठेही उपलब्ध नाही, कुठं दिसतही नाही.
सध्या चप्पल क्षेत्रात मोठमोठ्या कंपन्या दाखल झाल्यात. पायांना आरोग्यदायी असलेल्या चामड्याच्या चपलाऐवजी ग्राहकांना चकाचक शोरूममध्ये अत्यल्प किमतीत मिळणाऱ्या प्लास्टिक आणि रेक्झिनच्या चपला अधिक आकर्षित करतायत.
जे मार्केट आहे त्या मार्केटमध्ये रेक्झिन, प्लॅस्टिकच्या अशा विविध नमुन्याचे एकदम चप्पला कम वेगवेगळ्या कंपन्याच्या मार्केटमध्ये आहेत. उदाहरणार्थ बाटा घ्या, असं बरेच कंपन्या आहेत ज्या की प्लॅस्टिक चमड्याच्या नावाखाली प्लॅस्टिक कोटिंग करून ते ॲज अ चमडा म्हणून मार्केटमध्ये विकलं जातं. त्यामुळं सुद्धा आम्ही भरपूर अडचणीत आहे.
राज्यात कच्च्या मालाचा तुटवडा आहे. आयात करायचं झाल्यास वाहतूक खर्च वाढतो. त्यामुळे मोठमोठ्या कंपन्यांसोबतच्या या जीवघेण्या स्पर्धेत विश्वासार्ह असलेला पारंपरिक चर्मोद्योग आज मोडकळीस आलाय.
चपला बनवता वेळेस पहिलं जे जुनं होतं मग जोडे बनवायचे, त्याच्यानंतर पाण्यासाठी मोठ होती, त्याच्यानंतर आता हळूहळू त्याचं रूपांतर हे रेक्झिनमध्ये, प्लॅस्टिकमध्ये झालेलं आहे. चमड्याला मागणी भरपूर आहे, पण ती मागणी ह्या ठिकाणी आम्हाला पूर्ण करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये यायला आम्हाला चमडा जो आहे तो बाहेरून आणावा लागतो आणि त्याची जी कॉस्ट आहे ती जास्त असल्यामुळं तो आम्हाला परवडत नाही. म्हणजे मोडखळीत आल्यासारखा हा आमचा सध्या व्यवसाय आहे.
सरकारी धोरणामुळे राज्यात चपला उद्योगासाठी लागणारे चामडे मिळत नाही. दुसऱ्या राज्यातून चामडे आणावे लागत असल्याने उत्पादन खर्चात मोठी वाढ झाली आहे.
चमड्याच्या जे चप्पल वगैरे बनवतो त्या बनवण्यासाठी चमडा जो रॉ मटेरियल आहे चमड्याचं ते आम्हाला महाग भरपूर मोठ्या किमतीत मिळतं. त्याचे कारणं वेगवेगळे आहेत. एक तर त्याची उपलब्धता आमच्या भागामध्ये नाही आहे, त्याच्यामुळं ते पण जास्त महाग मिळतं. आणि तेच आम्ही ब बनवायची कॉस्ट वगैरे करून पहिलं आम्हाला ते स्वस्तात पडायचे. स्वस्तामध्ये म्हणजे उदाहरणं द्यायचं म्हणलं तर एक तुम्हाला आम्हाला एक दीडशे रुपयाला चप्पल पडायची, त्या मार्केटमध्ये तीनशे साडेतीनशे रुपयाला विकत होतो. आज ती कंडिशन राहिली नाही. आज त्याचीच आम्ही मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट म्हणजे जर बनवायचं जर तेच विचार केला तर तेच आम्हाला तीनशे ते साडेतीनशे रुपये लागतात आणि तीच मार्केटमध्ये सहाशे साडेसहाशे रुपयाला मिळते ही मार्केट. आणि बाकीच्या कम्पॅरिझन जर केलं, बाकीच्या चप्पलचे जे रेक्झिनच्या आहेत, प्लास्टिकच्या आहेत, ज्याला कुठलीही क्वालिटी नाही, जे म्हणजे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, घातक आहे, जे की घाम शोषत नाही, प्लास्टिक आहे, ते हानिकारक आहे. त्या चपला मार्केटमध्ये अडीचशे, तीनशे, दोनशे, शंभर रुपयामध्ये सहज उपलब्ध होतात. त्यामुळं आमच्या या जे प्रोडक्ट आमचं जे चप्पल आहे त्याला मागणी कमी झालेली आहे. आम्ही सध्या भरपूर अडचणीमध्ये आहेत या गोष्टीमध्ये.
ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेला चर्मोद्योग आज शेवटच्या घटका मोजत आहे. महाराष्ट्र सरकार चर्मकार समुदायाच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. सरकारने चर्मोद्योगासाठी आर्थिक पाठबळ देण्याची मागणी या व्यावसायिकांनी केली आहे.
जर ह्याच्यामध्ये शासनाने आम्हाला आर्थिक सहकार्य केलं तर नक्कीच आमच्यासारखे हे कारागीर आहेत, मजूरदार आहेत, यांचं उत्पन्न वाढल आणि त्यांच्या हाताला काम मिळेल, जेणेकरून ते त्याचा उपयोग महाराष्ट्र शासनाला सुद्धा होईल, जी एस टी मिळतो मटेरियलमधून. पण आम्हाला या ठिकाणी मटेरियल, रॉ मटेरियल जे आहे ते बाहेरून आणल्याच्या कारणामुळं आमचा जो दोन रुपये नफा आहे हा तो चार आण्यावर येऊन बसलेला आहे. आजच्या महागाईमध्ये ह्याच्यात आमचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही. आमचा उदरनिर्वाह करण्यासाठी आम्हाला उत्पन्नामध्ये भर करावं लागेल, तर आम्हाला आर्थिक मदतीची गरज आहे. आम्ही एक एक वेळेस फायले टाकतो, आमच्या फायली सुद्धा महामंडळात चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळामधून पाच पाच वर्ष फायली होत नाहीयेत. तर मग आमच्यासारख्या कारागिरांनी, ह्या लहानसर धंद्यावाल्यांनी, स्मॉल धंद्यावाल्यांनी काय करायचं? हा सगळ्यात मोठा आमच्या पुढं हा प्रश्न आहे.
ग्रामीण हस्तकलेचा उत्तम नमुना असलेली कामगिरी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तिला जिवंत ठेवण्यासाठी विशेष उपाययोजना करण्याची गरज आहे.
चर्मोद्योग करणारे कमी झालेले आहेत. याचं मूळ मेन कारण म्हणजे याचं प्रशिक्षण केंद्रच महाराष्ट्रात उपलब्ध नाही आहे. उदाहरणार्थ कुठला लाईट फिटर जर म्हणलं, वायर वाइंडिंगवाला म्हणलं तर I I T आयमध्ये त्याचे फिटर ट्रेड आहेत त्याचं. तसं चर्मोद्योगाचं शासनाच्या मार्फत कुठलंही असं काही ठोस पाऊल नाही आहे. अशी विनंती आहे शासनाला किंवा काही कुणी असेल तर ते एक I T आयमध्ये चर्मोद्योग हा एक ट्रेड प्रकार त्यांनी ॲड करावा, जेणेकरून माझ्या चर्म चर्मकार बांधवांना आपल्या पारंपरिक धंद्याविषयी माहिती मिळेल, जे की आज कुणालाही नाही आहे. कुणाला जर चर्मकाराचा माणूस असेल तर त्याला च चप्पल कशी बनते, त्यासाठी काही साहित्य लागतं, हे सुद्धा ब जवळजवळ सत्तर साठ टक्के लोकांना माहीत नाही आहे. कारण ही कलाच वरचेवर लुप्त होईल. काही वर्षात असा प्रसंग येईल की चप्पल बनते कशी हे माहीत नाही. चप्पल फक्त बनते कंपनीमध्ये, मशीनमध्ये, पण हाताही हातानेही बनत होते असं काहीच लोकांच्या लक्षात राहणार नाही परत असं काही.
राज्याच्या विधानसभेत चर्मकार समुदायाचे आमदार निवडून जातात, पण समुदायाच्या समस्या सोडवण्यासाठी ते पुढाकार घेत नसल्याचा आरोप या समुदायाने केलाय.
महाराष्ट्रामध्ये डझनभर आमदार ह्या चर्मकार समाजाचे आहेत, पण आजपर्यंत कुठल्याही आमदारांनी वाचा फोडली नाहीये. हे आम्हाला खूप मोठं दुर्दैव वाटतं. या लहान सहान जो हजारो लाखो लोक ह्या महाराष्ट्रामध्ये पोटजीवी उपजीविका भागवतात चपला बनवून, मागणी खूप आहे, पण आम्हाला आर्थिक सहकार्य नसल्यामुळं आम्ही मागं आहोत.
चर्मोद्योगाला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सरकारने विशेष कार्यक्रम राबवण्याची गरज आहे. असे न झाल्यास अर्थव्यवस्थेला चालना देणारा हा कारागीर वर्ग पूर्णपणे बेरोजगार होईल.
राज्यामध्ये डझनभर आमदार असून सुद्धा या आमदारांचं लक्ष या समाज बांधवाकडे नसल्या नसल्याचं देखील त्यांनी या ठिकाणी खंत व्यक्त केली. मात्र शासनानं या राज्यातील असलेल्या लाखो चर्मकार समाजाकडे लक्ष द्यावं आणि या समाजाला आर्थिक मदत करावी अशीच मागणी आता चर्मकार समाजाकडून केली जात आहे. हरिदास तावरे, MaxMaharashtra, Beed.